आदेश, मेरे गुरुजी को आदेश, नवनाथ जी को आदेश, सभी नाथ भक्त संप्रदाय को, नाथ संप्रदाय नाथ भक्तों को आदेश. तर मित्रांनो, तुम्ही जे मला युट्यूबवर आणि इंस्टावर ज्या पद्धतीने प्रेम दिलं, याच पद्धतीने तुम्ही असंच प्रेम देत राहा. सर्व नाथ भक्तांचं मी मनापूर्वक धन्यवाद करतो की तुम्ही मला इंस्टावरती देखील भरभरून प्रेम दिलेले आहे आणि माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्ही आले आणि माझे व्हिडिओ पाहत राहतात, तर मला खूप चांगलं वाटतं. आणि याच्या पुढे देखील तुम्ही मला असाच प्रतिसाद द्यावा. माझ्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर तुम्हाला महत्त्वपूर्ण सांगायची गोष्ट अशी आहे की आपण ह्या युट्यूब नवीन चॅनलवरती पहिल्यापासून शेवटपर्यंतचे जे आपले व्हिडिओ आहेत ते कशा पद्धतीने राहतील, कोणत्या कोणत्या पद्धतीचा आपण अभ्यास केलेला आहे आणि कोणत्या कोणत्या गोष्टीचा आपण अभ्यास केलेला आहे, हे देखील मी तुम्हाला या संपूर्ण व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलवर एक एक विषय घेऊन येणार आहे. तर विषय जे असतील आपले, हे मुंजा साधना कशी केली जाते, त्राटक साधना कशी आहे, कुंडलिनी साधना कशी आहे, त्राटक मधले प्रकार काय काय, मुंजामधले प्रकार काय काय, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो अं, जे लीलावंती आहे त्याच्याबद्दलची माहिती, डाकिनीच्या बद्दलची माहिती, एखाद्या चेड्याबद्दलची माहिती, देडफुट्याबद्दलची माहिती, म्हणजे वेगळ्या पद्धतीची जी माहिती आहे हे माझ्या चॅनलवर तुम्हाला नक्कीच मिळेल. मोहनजाळ कुठं वापरलं जातं, मायाजाळ कुठं वापरलं जातं, त्याच्यानंतर भुईरिंग कोणत्या कामाला येते, काळा धोत्रा कोणत्या कामाला येतो, काळी निरगुडी कोणत्या कामाला येते, काळी हळद कोणत्या कामाला येते, अशा बऱ्याच प्रकारचे जे विषय असतात, धनाचा जो विषय तो देखील मी तुम्हाला या युट्यूब चॅनलवर सांगणार आहे आणि कशा पद्धतीने आपण हे व्हिडिओ बनवणार आहेत हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला ही शॉर्ट फॉर्मची जी माहिती आहे, सगळ्यात प्रथम हा व्हिडिओ आपला जो आहे युट्यूबवर येणार आहे, याला तुम्ही किती प्रमाणे प्रतिसाद देणार आहे हे मला माहिती नाही, हे परमेश्वरावर आहे. नवनाथांच्या कृपेने तुम्ही नक्कीच ह्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला प्रेम देणार आहे हे मला माहिती आहे. नवनाथ चरणी मी एवढीच प्रार्थना करतो, जे जे कोणी आपल्या युट्यूबवरती येतं त्यांना सावध करण्याचा प्रयत्न आणि त्याच्या माध्यमातून आणखी काही माहिती देण्याचा प्रयत्न, कोणी कुठं फसू नये आणि कोणत्या प्रकारचा कोणावरती स्कॅम होऊ नये, अशा पद्धतीने आपण सगळ्या एक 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 बाजूनी ह्या युट्यूबवरती आपण माहिती देणार आहोत. तर सर्वात प्रथम तर माहिती मी जसा माझा आवडता विषय ज्या मी गोष्टींना सिद्ध केलेले आहे आणि ज्या गोष्टीमध्ये मी बसलो होतो त्या गोष्टीपासून सुरुवात करीन. जसं मुंजा झाला, त्राटक झाली, कुंडलिनी झाली आणि त्राटक मधले काही अनेक प्रकार झाले, चेटकींची साधना जी आहे त्याच्या त्या त्याच्याबद्दलची माहिती.
अशा अनेक माहिती मी तुम्हाला या चॅनलवर देत राहीन. तर मित्रांनो, तुम्ही नक्कीच माझ्या या युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. परत एकदा सांगतो, तुम्हाला आवडला तर कमेंट करा, नाही आवडला असतील तर तुम्ही सांगू शकता की दादा आम्हाला ह्या विषयी नाही त्याविषयी माहिती पाहिजे. नक्कीच जर मला माहिती असेल तर मी देईल आणि माहिती नसली तर मी तिथं कमेंटमध्ये मेन्शन करेन की मला ह्या गोष्टीवर ह्या विषयावर माहिती नाही. तर तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलवर आले, मला भेट दिल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि असंच माझ्यावर प्रेम असू द्या. सर्व नाथ भक्तांना हीच विनंती करतो की अशाच पद्धतीने मला साथ द्या, जेणेकरून नाथ संप्रदाय आणि जो आपली ही पिढी चाललेली आहे नवनाथांबद्दल ज्या गोष्टी आहेत ह्या मी ज्या आपल्या परिसरामध्ये, समाजामध्ये आणि आपल्या भारत भूमीवर, महाराष्ट्र भूमीवर प्रचार प्रसार करत राहीन. आणि ह्या माध्यमातून नवनाथांना मी एकच नमन करतो की सर्व जनतेला आणि जे जे माझे व्हिडिओ पाहतात त्यांना सुखरूप ठेवा, कुशल मंगल ठेवा आणि त्यांना नक्कीच काही ना काही फळ माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून द्यावा. आदेश मेरे गुरुजी को आदेश.